नमस्कार शिक्षक मित्र मैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जे शिकवतो, जे धडे आपण शिकवतो पारंपरिक पद्धतीने आपलं, पण आपल्या मुलांना, या आजच्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ, यूट्यूब, TV, mobile यांचं वेड आहे. मग आपला हा पाठ्यघटक जर व्हिडिओ स्वरूपात बनला तर आपल्याला काहीही करायचं नाही आहे, फक्त थोडीशी टेक्नॉलॉजीची मदत घ्यायची आहे. AI अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स सध्या इतकं वाढत आहे की आपण आपलं पाठ्यपुस्तकातला जर एखादा धडा एका AIला दिला, तो धडा आपल्याला तो AI video बनवून देईल. बघूयात त्या AIबद्दलची माहिती. सर्वप्रथम आधी आपण आपला पाठ्यघटक डाउनलोड करूयात. त्यासाठी ब्राउझर लावूयात. वर ॲड्रेस बारमध्ये आपली ebooks.ebalbharati.in ही वेबसाईट लावूयात. आपल्याला ज्या वर्गाचं पुस्तक पाहिजे असेल त्या वर्गावर एक क्लिक करूयात. माध्यम निवडूयात आणि जे पुस्तक आपल्याला पाहिजे असेल ते पुस्तक डाउनलोडवर क्लिक करून डाउनलोड करूयात. अशा पद्धतीने पुस्तक डाउनलोड झालं आहे. ओपन करून बघूयात. शक्यतो 9व्या 10व्या पानावर अनुक्रमणिका असते. आपण गती व गतीचे प्रकार हा धडा या पूर्ण पुस्तकातून वेगळा करायचा आहे. पान नंबर 65 दिसत आहे. 10 वाढवून आपण 75 निवडूयात. एंटर. तर हा धडा आपला इथं सुरू होतोय. 75 पासून हा धडा इथपर्यंत अर्थात 78पर्यंत आहे. याला प्रिंट करूयात. या प्रिंट बटनावर क्लिक करून printer save as PDF निवडूत आणि पेजेस कस्टमाइज्ड घेऊयात. रेंज देऊ 75 to 78. असे 4 पेजेस आपल्याला सेव्ह करायचे आहेत. सेव्ह बटनावर क्लिक करून डेस्कटॉपवर याला नाव देऊयात आणि सेव्ह या बटनावर क्लिक करूयात. तर अशा पद्धतीने आपण आपलं हा धडा पूर्ण पुस्तकातून बाजूला घेतला आहे. आता ब्राउझरमध्ये notebook NOTE notebook LM Notebook LM search करूयात. Google Notebook LMवर क्लिक करूयात.
ट्राय Notebook LM यावर एक क्लिक करूयात. उजव्या बाजूला वरती क्रिएट न्यू ऑप्शन आहे, तिथे क्लिक करूयात. आणि तो म्हणतोय की एखादी फाईल त्याला आपल्याला अपलोड करावी लागेल, जी आपण आत्ताच सेपरेट केला होता धडा, तर ती अपलोड फाईल करूयात. चूज फाईल, डेस्कटॉपवरची ही 6 नंबरची जी मी फाईल बनवली होती ती मी अपलोड करतोय. फाईल अपलोड होताना दिसतील आणि त्या अपलोड झाल्यावर तिचं इथं सारांश रूपात आपल्याला माहिती पाहायला मिळेल. ही माहितीचं जर आपल्याला भाषा बदलायची असेल, जर इथे इंग्रजीमध्ये आली असेल तर इथे सेटिंगमध्ये येऊन आउटपुट लँग्वेज यावर क्लिक करायची आहे आणि यातून लँग्वेजचे भरपूर प्रकार आहेत, त्यातून आपली मराठी निवडून त्यावर क्लिक करा, क्लोज करा. तो धडा वाचून त्याचा सारांश इथं बनवला जात आहे. अशा पद्धतीने इथे आपल्या धड्याचा सारांश त्यांनी बनवला आहे. जर वेळ घेत असेल तर एकदा रिफ्रेश हे जे बाणाचं बटन आहे, रिलोड this page यावर क्लिक करायचं आणि अशा पद्धतीने आपला सारांश आपल्याला पाहायला मिळेल. उजव्या बाजूला व्हिडिओ ओव्हरव्ह्यू हे ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आणि इथे खाली जनरेटिंग व्हिडिओ हे आपल्याला पाहायला मिळेल. भरपूर वेळ घेईल, जवळपास 10-15 मिनिट धड्यावर आधारित हा वेळ तो घेईल आणि एक छान व्हिडिओ आपल्याला इथे बनवून दाखवेल. तर अशा पद्धतीने आता आपल्याला इथे गतीची छुपी लय या नावाने एक व्हिडिओ तयार झालेला दिसतोय, त्याला प्ले करून बघूयात. पुन्हा प्ले बटनावर क्लिक.
नमस्कार. आपल्या आजूबाजूला सतत काहीतरी हलतंय, काहीतरी चालतंय, बरोबर? म्हणजे सगळीकडे गती आहे. पण थांबा, ही गोष्ट दिसते तितकी साधी नाहीये. कारण प्रत्येक हालचालीत ना एक छुपी लय, एक खास पॅटर्न दडलेला असतो. चला, आज आपण हाच पॅटर्न शोधायला निघूया. चला तर मग एका सोप्या प्रश्नापासून सुरुवात करूया.
जेव्हा कोणतीही गोष्ट सरळ रेषेत जाते ना, तेव्हा त्याला म्हणतात रेषीय गती. पण आपण आत्ताच पाहिलं की ह्या सरळ रेषेतल्या गतीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असू शकतात.
सैनिकांच्या गतीपासून सुरुवात करूया. ती सरळ रेषेत आहे आणि स्थिर आहे, बरोबर? मग सायन्समध्ये यालाच एक छान नाव आहे, रेषीय एक समान गती. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द कुठला, तर एक समान. म्हणजे काय, तर वेग बिलकुल बदलत नाही.
अशा पद्धतीने या धड्याचा एक छान व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतो आणि तो व्हिडिओ आपण इथून डाउनलोडसुद्धा करू शकताल.
आणि आपल्या विद्यार्थ्यांना व्हॉट्सॲप ग्रुपवर पाठवू शकता. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.